नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या सुंदर विचार या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपण मृत्युंजय कादंबरीचे वाचन ऐकत आहात. आपल्या प्रतिसादाबद्दल आपले मनापासून आभार. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्यापर्यंत मी मृत्युंजय कादंबरी, शिवाजी सावंतांची मृत्युंजय कादंबरी घेऊन येत आहे. खूप छान शब्दामध्ये शिवाजी सावंतांनी लेखन केलं आहे. जसं की काय आपल्या समोर घडतंय सगळं, असं शिवाजी सावंतांचं हे लेखन आहे. पहिल्यांदा आपण बघतोय की कर्ण त्याचे मनोगत व्यक्त करत आहे, त्याच्या जीवनाबद्दल सांगत आहे, त्याला पडलेले प्रश्न आपण बघत आहोत. कालच्या भागामध्ये आपण बघितलं की कर्णाला प्रश्न पडला की हे कवचकुंडल मलाच का, म्हणून तो गंगा मातेकडे गेला आणि त्यांना प्रश्न विचारू लागला. त्यानंतर तो घरी आला आणि पुढे दुसऱ्या दिवशी त्याला हस्तिनापूरला जायचं आहे त्याच्या बाबांबरोबर, तर ती त्याची तयारी करणार आहे. चला तर मग वेळ न घालवता पुढचा भाग बघूया. दुसऱ्या दिवशी बाबांनी मला हस्तिनापूरला निघण्याची तयारी करून ठेवायला सांगितलं. मी त्यांच्या आज्ञेप्रमाणे लागणारं एक एक साहित्य एकत्र करू लागलो. मनात अनेक विचारांचं काहूर दाटलं होतं. आता चंपानगर सोडावं लागणार होतं. इथले हे आकाशाशी स्पर्धा करणारे किंशुक, सांतवन, दंडनी, मधु, पाटल नि खदिराचे वृक्ष आता मला अंतरणार होते. इथल्या पत्ररथ, शेन, कोकिल, क्रौंच, कपोत या पक्ष्यांपासून आता दूर दूर जाणार होतो. इथल्या ब्रह्मदत्त, वीरमित्र, बाहुकेत ह्या मित्रांना मी दुरावणार होतो. वटवृक्षाच्या गर्द छायेत असलेल्या नि मला गेली 14 वर्ष आपल्या प्रेमाचा उबारा देणाऱ्या त्या सुंदर पर्णकुटीला मी आता आचवणार होतो. जिनं मला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं होतं, गाईच्या वासरासारखं वाढविलं होतं, हरिणाच्या शावकासारखं जतन केलं होतं, त्या राधेमातेला सोडून मी आता दूर कुठंतरी जाणार होतो. जिच्या दुधाचे तुषार अजूनही माझ्या ओठांवरून सुकले नव्हते, त्या माझ्या प्रिय मातेला अश्रूंशिवाय दुसरं काहीही न देता मी जाणार होतो. वसुदादा, वसुदादा या नावाचा उच्चार करताना ज्याचे ओठ कधीही थकले नव्हते, त्या चौकस, निरागस नि भाबड्या शोनाची आज आणि माझी आता ताटातूट होणार होती. आणि सगळ्यात मोठी अशी एक गोष्ट मला एकसारखी जाणवू लागली की इथल्या गंगामातेच्या अफाट पाण्यातून वर येताना माझ्यासाठी उत्साहाचे प्रचंड स्रोत घेऊन येणाऱ्या सूर्यदेवांना पुन्हा त्याच स्वरूपात मी इथून पुढं पाहणार नव्हतो. मी हस्तिनापूरला जाणार होतो. कसं असेल हे हस्तिनापूर? तिथं मोठे मोठे वाडे आहेत म्हणे, प्रचंड व्यायामशाला, अनेकविध शास्त्रशस्त्रांनी साठवून भरलेल्या शस्त्रकला, फुरफुरणाऱ्या धिप्पाड घोड्यांच्या रंगांनी भरून गेलेल्या अश्वशाळा, शांतपणे सांतवन वृक्षांसारखे आकाशाच्या पोटात ज्यांचे कळस गेले आहेत असे भव्य मंदिर तिथं आहेत आणि दाराच्या कवाडासारखी छाती असलेले पिळदार दंड आणि मांड्या असलेले असंख्य योद्धे त्यांनी ते गजबजून गेलेलं आहे. कुरुकुलातील पराक्रमी राजांच्या राजधानीचं नगर आहे म्हणे ते. कोणत्या दिशेला असेल ते? विचारांच्या तंद्रीत हाती लागेल ते साहित्य मी भराभर रथाजवळ आणून ठेवीत होतो. तेवढ्यात शोण बाहेरून आला. त्यानंही मला मदत करायला सुरुवात केली. त्याला अजूनही कल्पना नव्हती की आज मीही जाणार होतो. तो म्हणाला, वसुदादा, बाबा नेहमीच रथ घेऊन इथं येतील तर किती छान होईल नाही? आपणाला मग नेहमीच रथातून फिरायला मिळेल. मी काहीच बोललो नाही. आज मी तुला सोडून जाणार हे त्याला कसं सांगावं तेच मला समजत नव्हतं. शेवटी जाण्यासाठी म्हणून बाबा रथाला घोडे जोडू लागले. शोणच त्यांना एक एक घोडा आणून देऊ लागला. दारात उभ्या राहिलेल्या आईला मी वाकून वंदन केलं. मला वर उठवीत तिनं माझ्या मस्तकाचं दीर्घ अवग्रहण केलं. मला उराशी कवटाळीत भारावून ती गदगदून म्हणाली, एकच लक्षात ठेव वसू, गंगेच्या पाण्यात कधीच खोलवर जाऊ नकोस. तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या सरी ओघळू लागल्या. त्यातील दोन अश्रुबिंदू माझ्या मस्तकावर पडले. माझ्या सर्वांगावर रोमांच उभे राहिले. वायुगतीनं शरीरातील रक्त जोरानं फिरू लागलं. माझ्या रक्तातील बिंदू न बिंदू त्या अश्रूंना आत्यंतिक प्रेमानं सांगत होता, माते, तुझ्या या उपदेशाचं मोल कसं जतन करू? केवळ एवढंच सांगतो की साक्षात मृत्यू आला तरी तुझा वसू कधीच सत्यापासून किंचितही ढळणार नाही. काहीतरी आठवल्यामुळं ती पुन्हा पर्णकुटीत गेली. लागलीच बाहेर येत तिनं माझ्या हातावर एक चांदीची लहान पेटी ठेवली. अत्यंत भारावलेल्या स्वरात ती म्हणाली, वसू, जेव्हा जेव्हा तुला माझी आठवण होईल तेव्हा तेव्हा तू या पेटीचं दर्शन घे. माझ्या जागी तिलाच मान. तुझी ती आईच आहे असं समजून तिला सांभाळ. मी पेटी उत्तरीयात व्यवस्थित बांधून घेतली. आणखी एकदा आईला वंदन केलं. तिनं थरथरत्या हातानं दह्याचे चार थेंब माझ्या हातावर घातले. मी ते घेतले. एकदा त्या सगळ्या पर्णकुटीवर दृष्टिक्षेप टाकून मी ती डोळ्यात सामावून घेतली आणि वळलो. रथ तयारच होता. शोण बाबांना काहीतरी विचारत होता. बाबांनी मला रथात बसायला सांगितलं. मी रथात बसताच शोणानं बाबांना विचारलं, दादा कुठं निघालाय? त्याचे डोळे बावरले होते, रडवेले झाले होते. तो माझ्याबरोबर हस्तिनापूरला येणार आहे. तू जा आत. बाबांनी घोड्यांचे वेग आपल्या हातात घेऊन एकदम त्याच्या पाठीवर जोरदार आसूड मारीत त्याला सांगितलं. घोडे चौखूर उधळले आणि वेगानं धावू लागले. शोण हात उंचावीत दादा थांब, दादा थांब म्हणत रथामागून धावू लागला. आईनं पुढं होत चटकन त्याला पकडलं. मी सुटकेचा निश्वास टाकला.
रथ पुढं धावू लागला, पण शोण पुन्हा आईच्या हातातून निसटला होता. दूरवर त्याची लहानशी आकृती पुढं पुढं सरकताना दिसत होती. उत्तरीय सावरीत एक हात वर उंच करीत तो धावतच होता. नगरीच्या सीमेपर्यंत आम्ही आलो. मला वाटलं होतं शोण दमून शेवटी तसाच परत जाईल. पण हात उंचावीत तो अजूनही धावतच होता. मी बाबांना रथ थांबवायला सांगितलं. आम्ही थांबलेले पाहून तो जास्तच वेगानं धावू लागला. भोळ्या भाबड्या नि पोरकट वाटणाऱ्या शोणाच्या अंगीसुद्धा किती मोठी चिकाटी होती. त्याला माझ्याबरोबर यायचं होतं म्हणून तो भान विसरून धावतच होता. किती हट्टी होता तो! पण हट्टी तरी कसा? किती सहज नि निर्भेळ प्रेम होतं त्याचं माझ्यावर. थोड्या वेळातच तो धापा टाकतच आमच्याजवळ आला. त्याची कोवळी मुद्रा घामानं डवरून गेली होती. फारच दमला होता तो. पण तशाच स्थितीतही चटकन पुढं होत त्यानं वेगानं रथात झेप घेत उडी मारली. चेहरा रडवेला करून धाप लागल्यामुळं तुटक तुटक शब्दात तो म्हणाला, मला सोडून जातोस की काय रे दादा? तू तू गेलास तर मी तुझ्याबरोबरच येणार. परत जाणार नाही. मी बाबांच्याकडं पाहिलं. क्षणभरच थांबून कसला तरी निश्चय केल्यासारखं ते म्हणाले, ठीक आहे, चल तूही. शोणानं आनंदानं मला एकदम कडकडून मिठी मारली. मी उत्तरीयानं त्याच्या तोंडावरचा घाम पुसला. खरंच किती भाग्यवान होतो मी. मला शोणासारखा प्रेमळ भाऊ लाभला होता. नगरीजवळची एक एक खुणेची ठिकाणं मागं पडू लागली. आजूबाजूच्या गर्द वनराईत चंपानगरी अस्पष्ट होऊ लागली. माझं बालपणही अस्पष्ट होऊ लागलं. माझ्या बालपणाचे ठसे उमटलेला तो हिरवा आसमंत क्षणाक्षणाला डोळ्याआड होऊ लागला. बकुल, खदिर, डंडणीचे वृक्ष मागं पडू लागले. भूछत्रासारख्या दिसणाऱ्या चंपानगरीतील आमच्या शेजाऱ्यांच्या पर्णकुट्या मागं पडू लागल्या. 2 दिवसांपूर्वी ज्या पठारावर आम्ही राजसभेचा खेळ मांडला होता ते नगरीबाहेरचं पठार आलं. त्यावरचा काळा पाषाण मध्यभागी एकाकीपणे तापत उभा होता. मला राजा म्हणून मान देणारं ते लुटुपुटीचं पाषाणाचं सिंहासन, महाराज वसुसेनाचं ते सिंहासन मला मूकपणे निरोप देऊ लागलं. हात उंचावून मी त्याला नि चंपानगरीला वंदन केलं. माझं जीवन बालपणीची हिरवळ सोडून धावू लागलं चंपानगरीकडून हस्तिनापुराकडं. हस्तिनापूर. कुरुराजांची सामर्थ्यशाली नि संपन्न राजनगरी. महापराक्रमी योद्ध्यांची नगरी. अनेकविध कलाकारांची नगरी. ज्या नगरीची मी मनोमन चित्रं रेखाटत होतो, ज्या नगरीबद्दल मी बाबांच्या तोंडून आजपर्यंत नुसतं ऐकतच आलो होतो ते हस्तिनापूर एक मासानंतर दृष्टिक्षेपात येऊ लागलं.
वाड्यांचे आणि मंदिरांचे कळस आकाशाच्या उदरात घुसल्यासारखे उभे होते. नगराला चंदेरी पाण्याचा विळखा देऊन गंगा संथपणे वाहत होती. तिच्या पात्रावर असंख्य पक्षी चीत्कारत होते. आजूबाजूच्या 2-3 योजनात फक्त उंचच उंच वाडे, गोशाला, अश्वशाला, मंदिरं आणि व्यायामशाला यांची गर्दी उडाली होती. महाप्रतापी नि पुण्यवान कौरवराज धृतराष्ट्राच्या नगरात आमचा रथ प्रवेश करीत होता. माझ्या आयुष्याचा रथसुद्धा आता या नगराच्या मार्गावरूनच धावणार होता. चंपानगरीत गंगामातेनं जशी मला सोबत दिली होती तशीच ती इथंही देईल काय? मी स्वतःलाच विचारलं. मार्गावरची धूळ उडवीत रथ नगराच्या सीमेत घुसला. घोडे पाण्याला घेऊन जाणारे अश्वपाल, गायीच्या घंटांच्या तालावर परत फिरणारे गोपाल, पाण्याकरिता गंगेकडं कलश घेऊन चाललेल्या स्त्रिया, शेतातील मशागत करून खांद्यावर नांगर टाकून परत फिरणारे कृषीजन. माझे डोळे तेथील एक एक दृश्य टिपू लागले. पश्चिम क्षितिजावर सूर्यदेव नगरचा निरोप घेण्यासाठी रेंगाळत होते. त्यांनी फेकलेल्या किरणांनी क्षितिजावरच्या ढगांनी गुलाबी, केसरी, रुपेरी असे अनेक रंग चढले होते. आपल्या किरणांनी ती मनोहर किमया करणाऱ्या सूर्यदेवाकडं मी आदरानं पाहू लागलो. आपली काहीतरी मौल्यवान वस्तू दुसऱ्याच्या हाती देताना एखाद्या कुलललनेच्या मुखावर जसा विरहाचा भाव असतो तसलाच काहीतरी विचित्र भाव त्यांच्या त्या स्वरूपात मला दिसत होता. त्यांच्या शेजारीच एक काळाकुट्ट ढग होता. त्यामुळं मला कदाचित तसा भास झाला असेल. आपल्या मावळत्या किरणांची असंख्य लांबट बोटं हस्तिनापूरच्या मुखावर फिरवून जणू ते त्याला सांगत होते, आता आपली भेट उद्या. आमचा रथ राजवाड्याच्या महाद्वारातून आत शिरला. द्वारपालांनी वाकून बाबांना अभिवादन केलं. रथ अश्वशाळेपाशी थांबला. नेहमीप्रमाणे शोण पटकन उडी मारून खाली उतरला. मी रथातूनच राजवाडा पाहू लागलो. नुकत्याच जन्मलेल्या मुलासारखा तो गोंडस दिसत होता. तो संपूर्ण राजवाडा पांढऱ्या संगमरवरी पाषाणांनी बांधला होता. सगळी चंपानगरी सहज त्या राजवाड्याच्या तटात बसू शकली असती इतका त्याचा घेर मोठा होता. तट घडविलेल्या काळ्या पाषाणांनी बांधलेला होता. काळ्या तटात असलेला तो धवल राजवाडा मातीच्या काळ्या मडक्यात काठोकाठ भरलेल्या लोण्याच्या गोळ्यासारखा दिसत होता. आत दुहाती अनेक दालनं होती. मध्ये एक गोलाकार असा पाण्याचा तलाव होता. त्यात मावळत्या सूर्यदेवांची असंख्य किरणं मन मानेल तसा विहार करीत होती. निरनिराळ्या रंगाचे मासे नि शुभ्र ऐटदार मानेचे राजहंस विहरत होते. निळ्या पांढऱ्या रंगाची कमळं वायुलहरींबरोबर इकडं तिकडं डोलत होती. त्या तलावाच्या चारी कोपऱ्यांवर शुभ्र पाषाणात कोरलेल्या चार सिंहाकृती होत्या. समोरच राजवाड्यात जाण्यासाठी वर चढलेल्या असंख्य पायदंड्या होत्या. चाळा म्हणून मी त्या सहज मोजल्या. 105 होत्या त्या. एखादी पायदंडी चुकली तर नाही ना? या शंकेनं मी त्या परत मोजू लागलो. 1, 2, 3, 4, 5, 20, 50, 100, 101, 2, 4, 5 नि 106. अरे, मगाशी तर 105 होत्या, आता 106 कशा झाल्या? मी विचार करू लागलो. असेनच का 105, नाहीतर 106, आपणाला काय? असा विचार करीत उत्तरीय सावरीत मी हस्तिनापूरच्या त्या वैभवशाली नि पवित्र भूमीवर पाय ठेवणार इतक्यात काळ्याभोर 7 घोड्यांचा एक रथ वायूच्या गतीनं धडाधड आवाज करीत महाद्वारातून आत शिरला. कुणीतरी पोटतिडकीनं ललकारी दिली. हस्तिनापुराधिपती महाराज धृतराष्ट्रपुत्र युवराज शिरोमणी दुर्योधन. सगळे सेवक नि द्वारपाल एकदम अंग झटकून उभे राहिले. बाबांनीही रथाच्या दिशेने वाकून अभिवादन केलं. काय काका, केव्हा आलात चंपानगरीहून? युवराजानं रथातून उतरताना हसत हसत विचारलं. हा, आत्ताच येतो आहे युवराज, बाबांनी विनयानं उत्तर दिलं. मी रथातूनच युवराज दुर्योधनाकडे पाहू लागलो. त्यांच्या अंगावर योद्ध्याचा वेश होता. त्यात तो विष्णूसारखा शोभून दिसत होता. हातातील डेरेदार गदेमुळं तर तो फारच ऐटदार दिसत होता. एकाच झटक्यात उडी मारून तो खाली उतरला आणि बाबांजवळ आला. त्याच्या चालीत कोणतीही न आढळणारी ऐट होती. त्याचं प्रत्येक पाऊल मत्त हत्तीप्रमाणे भूमीत भक्कमपणे रुतत होतं. हातावरून वारंवार घसरणारं उत्तरीय सावरताना तो आपल्या हाताला दमदार झटके देत होता. त्याचे घारसट डोळे विलक्षण भेदक नि पाणीदार होते. नाक भाल्याच्या पात्यासारखं सरळ तरतरीत होतं. पण का कुणास ठाऊक, त्याच्यातली एकच गोष्ट मात्र मला खटकली, ती ही की सगळ्या जगाला एखाद्या अजगरासारखा विळखा घालून पाहणाऱ्या त्याच्या भुवया फारच जाड नि वक्र होत्या. आमच्याकडे पाहत त्यानं बाबांना विचारलं, काका, हे कोण? हा माझा मुलगा कर्ण आणि हा त्याचा छोटा बंधू शोण, युवराज, बाबांनी उत्तर दिलं. कर्ण आणि शोण, छान लय आहे. पण यांना कसं काय आणलं आज? आपली राजनगरी दाखवायला. ठीक आहे, अमात्यांना भेटा, ते दाखवतील यांना सगळं नगर. झंझावातासारखा तो आला तसा वळला आणि विजेसारखा झपाझप राजवाड्याच्या पायदंड्या चढू लागला. जवळजवळ सगळ्या पायदंड्या तो चढूनही गेला. आता एकच पायदंडी शिल्लक राहिली. पण तेथेच थांबून तो पुन्हा माघारी वळला आणि पावसाच्या सरीसारखा क्षणार्धात सरासर त्या सगळ्या पायदंड्या उतरून तो परत आमच्याजवळ आला. माझ्याजवळ येऊन माझ्या कुंडलांकडं एकटक पाहत तो म्हणाला, तुझी ही कुंडलं तुला जन्मजातच आहेत काय? होय, मी त्याच्या घाऱ्या डोळ्यात खोलवर पाहत उत्तर दिलं.
फारच सुंदर दिसतोयस तू या कुंडलामुळं. इतका की या काकांचा मुलगा आहेस यावर कुणाचाही विश्वास बसणार नाही. काय काका? माझ्या खांद्यावर हात ठेवीत त्यानं मान मागं टाकून गदगदा हसत बाबांना प्रश्न विचारला. ते गडबडून गेले असावेत. काहीच उत्तर न देता ते तसेच गप्प उभे राहिले. मघाच्या त्या काळ्याकुट्ट ढगांना बहुधा सूर्यदेवानं झाकलं असावं. कारण पांढऱ्याशुभ्र दगडांचा तो सगळा राजवाडा क्षणात पांढरट फिकट दिसू लागला. मला त्यामुळं थोडंसं कोंदटल्यासारखं वाटलं. युवराज दुर्योधन आला तसा परत झपाझप पावलं टाकीत पायदंड्या चढून निघूनही गेला. आम्ही दोघंही त्याच्याकडं पाहतच राहिलो. त्याची पाठमोरी आकृती हळूहळू अस्पष्ट दिसत होती. थोड्या वेळापूर्वी झळाळलेलं आकाश आता निवळलं असावं, कारण अस्पष्ट दिसणाऱ्या पायदंड्या पुन्हा स्पष्ट दिसू लागल्या. बाबा रथशाळेत रथ सोडून आले. पायदंड्या चढण्याचा त्रास नको म्हणून शोणाला त्यांनी आपल्या दालनात पोहोचतं केलं. महाराज धृतराष्ट्रांना भेटण्यासाठी म्हणून आम्ही त्या भव्य राजवाड्याच्या पायदंड्या चढू लागलो. त्या पायदंड्या चढताना माझ्या मनाच्या मंदिरात स्मृतींच्या घंटा घणघणू लागल्या. बाबांनी अशाच केव्हातरी सांगितलेल्या कुरुवंशातील पराक्रमी पूर्वजांच्या गोष्टी मनाच्या खोल गाभाऱ्यातून उफाळून एकाएकी वर येऊ लागल्या. भीती, कुतूहल, आदर, संकोच नि श्रद्धा अशा अनेक विचित्र भावनांनी माझं मन भरून येऊ लागलं. सोमवंशातील पराक्रमी महाराज हस्ती यांनीच हे नगर गंगेचं विपुल आणि स्वच्छ पाणी पाहून फार वर्षांपूर्वी इथं वसविलं होतं. त्यांचे पणतू महाराज कुरु इतके पराक्रमी निघाले की त्यांच्या नावानंच प्रजाजन पूर्वीच्या सोमवंशाला कुरुवंश म्हणून ओळखू लागले. त्यांच्या वंशजांना कौरव म्हणून मानू लागले. त्या महापराक्रमी महाराज कुरूंनीच हा वाडा बांधला होता. ज्या सोमवंशात बुद्धिमान मनु, पुरुषश्रेष्ठ पुरुरवा, इंद्रालासुद्धा शरणागती पत्करायला लावणारे नहुष, आपल्या दिग्गजांना सारा आर्यावर्त दणाणून सोडणारे ययाती, त्यांचे पराक्रमी पुत्र यदू नि पुरु, जन्मेजय, अहयाती, देवातिथी, दुष्यंत, भरत, हस्ती आणि अजमीढ यांसारखे तेजस्वी महाराज झाले होते, त्या सोमवंशाचा आपल्या कर्तृत्वानं प्रजाजनांना विसर पडायला लावणारे महाराज कुरु किती विक्रमी नि गुणसंपन्न असले पाहिजेत. कसे असतील ते महाराज कुरु? पण महाराज कुरूच का? त्यांच्यानंतर तरी या राजवाड्यावर काय कमी पराक्रमी राहिले होते? विदुरथ, अनश्वन, परीक्षित, भीमसेन, परिस्रवस अशी एकापेक्षा एक पराक्रमी महाराजांची मालिकाच या कुरुकुलात तयार झाली होती. महाराज कुरु म्हणजे तर कुरुकुलाचं भूषणच होतं. एका मत्स्यकन्येशी विवाह करणारे परिस्रवस महाराजांचे पुत्र शंतनू यांनी तर कुरुकुलात एक नवाच आदर्श घालून दिला होता. एवढ्या अमाप राजवैभवावर यत्किंचित म्हणून लाथ मारणारे त्यांचे बंधू महाराज देवापी म्हणजे तर कुरुकुलाचा परंपरेचा साक्षात कळसच.
किती विविध प्रकारच्या विजयाच्या आनंदानं धुंद झालेले एक एक दिवस या राजवाड्यानं पाहिले असतील. एक एक कक्ष मागं टाकत आम्ही चाललो. माझे डोळे जाता जाता जेवढं जेवढं शक्य होतं तेवढं टिपू लागले. राजवाडा अनेक सुघड कक्षांनी सुशोभित दिसत होता. कक्षातील प्रत्येक पाषाणी खांबावर सुबक नक्षी कोरलेली होती. खांब एकेका अखंड गंडकी पाषाणातच घडविले होते. कक्षाच्या भिंतीवर गुरुकुलातील पूर्वजांच्या जीवन प्रसंगावरील अनेक सुंदर सुंदर चित्रे रेखाटली होती. प्रत्येक कक्षाच्या द्वारावर दासदासी विनयानं उभ्या होत्या. त्यांच्या प्रत्येक हालचाली तत्परतेनं होत होत्या. जागजागी योद्ध्यांचे सुबक असे निरनिराळ्या पवित्र्यातले घोटीव पाषाणी पुतळे उभे होते. ठिकठिकाणी लाकडी पिंजऱ्यात मयूर, कोकिळ, कपोत, भारद्वाज असे पक्षी कोंडले होते. ते चित्रविचित्र आवाज काढीत होते. कौरवांच्या पराक्रमाचं जिवंत शिल्प होतं ती राजवस्तू. आम्ही महाराजांच्या रक्षित कक्षात आलो. सगळी उत्सुकता डोळ्यात आणून मी पाहू लागलो. सोन्यानं मढविलेल्या एक उंच नक्षीदार आसनावर महाराज धृतराष्ट्र बसले होते. त्यांच्या मस्तकावर नक्षीदार सोनेरी मुकुट होता. अंगात मधूनच चमकणारी तलम राजवस्त्र होती. गळ्यात माणिक मोती वैदूर्य यांच्या टपोऱ्या माळा होत्या. त्यातून बाहेर पडलेली प्रकाशाची निळसर वलयं त्यांच्या पुष्ट गळ्याभोवती दाटली होती. रुंद छातीचे महाराज दाट भरदार पांढऱ्या दाढीमुळे ऐटदार दिसत होते. पण त्यांच्या डोळ्याभोवती काळी काळी वलयं होती. डोळे मिटल्यासारखे दिसत होते. त्यांच्या उजव्या हाताला पण थोडंसं खाली एका साध्या लाकडी आसनावर एक सौम्य आणि नितळ चेहऱ्याची व्यक्ती बसली होती. शुभ्र उत्तरीयाचं एक टोक तिनं डाव्या खांद्यावरून मागं टाकलं होतं. त्यातून उघडे पडलेले गोरे पुष्ट दंड केळीच्या गाभाऱ्यासारखे सतेज होते. चेहरा कुंभासारखा गोल होता. डोळे शांत आणि गंभीर होते. कपाळावर गंधाचा एक ठसठशीत टिळा होता. महाराजांच्या डाव्या बाजूला आणखी एक उंचीपुरी व्यक्ती हातात दंड घेऊन उभी होती. आत्यंतिक आदराने बाबांनी महाराजांना वाकून वंदन केलं. आम्हालाही त्यांनी तसं करण्यासाठी खुणावलं. आम्हीही वाकून प्रणाम केले. मी आपला सेवक सूतराज अधिरथ आपणाला क्षेम इच्छून वंदन करीत आहे. माझे हे पुत्र कर्ण शोणही अत्यंत आदराने आपल्याला वंदन करतायत महाराज. वाकूनच बाबा म्हणाले. ए सुतराज अधिरथा, काय म्हणते तुझी चंपानगरी? आणि तुझ्याबरोबर तुझा तो कवचकुंडल असलेला पुत्रही आहे की काय? आम्ही पुष्कळ ऐकलं आहे त्याच्या त्या कवचकुंडलांबद्दल. यानंतर धृतराष्ट्र आणि कर्णाच्या बाबांमधील संभाषण काय होते हे आपण पुढील भागात बघूया. तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मृत्युंजय कादंबरीचे वाचन तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक करा व इतरांनाही शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब.